ओम नमो नर्मदाये. अध्याय 143. योजनेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, महाराज, त्यानंतर उत्तम योजनेश्वरास जावे. पूर्वकल्पात नरनारायण ऋषी सिद्धिप्राप्त झालेत. त्या तीर्थात तप करून देवदानवांच्या युद्धात जय प्राप्त करणारे ते दोन महात्मा नरनारायण होते. पुन्हा त्रेतायुगात श्रीराम लक्ष्मण त्या तीर्थात स्नान करून दुर्जय रावणाला ठार केले. पुन्हा कलियुगात वसुदेवाच्या वंशात जन्म घेऊन बलभद्र श्रीकृष्णाने महाकठीण कर्म केले. बलभद्र म्हणजेच बलराम श्रीकृष्णाने नरकासूर, कालनेमी, कंस, चाणूर, मुष्टिक, शिशुपाल तसेच जरासंध यांचा वध केला. त्या प्रभूने युद्धात अनेक शत्रूंसह भीष्म, द्रोण, कर्ण, दुर्योधन आदींना मारले. धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रात भीम अर्जुनाच्या निमित्ताने त्यांना शिष्य बनवून परस्पर कौरव पांडवात युद्ध झाल्यावर त्या तीर्थात जाऊन त्यांनी महाकठोर तप केले. त्यानंतर ब्राह्मणांना भक्तीने सुपूजित करून ते द्वारकापुरी गेले. त्या तीर्थात स्नान करून बलभद्र श्रीकृष्णाचे पूजन केल्यास जगन्माता त्रिगुणात्मक भगवान पूजित होतात. तेथे उपवास करून भगवान श्रीकृष्णाचे संकीर्तन करत जागरण केल्यास मनुष्य पापमुक्त होतो. त्या तीर्थात वृक्षांचे दर्शन घेतल्यास ब्रह्महत्यादी पाप नष्ट होते. प्रातःकाळी उठून बलभद्र व केशवाचे दर्शन घेतल्यास मनुष्य सर्व देवाधी चक्रधराशी एकरूप होतो. जगतपूज्य श्रेष्ठ नारायण हरीला नमस्कार करून पूजनीय व नमस्कारास योग्य असून त्यांचा पुन्हा जन्म सुजीवित असतो. त्या तीर्थात स्नान, दान, श्रेष्ठ पूजन केल्यास त्याचे सर्व फलाक्षय होते. अग्नीची प्रथम संतती सुवर्ण आहे. पृथ्वी श्रीविष्णूंची पत्नी आहे. तसेच गाय सूर्यकन्या आहे. त्यामुळे सुवर्ण, भूमी व गाय दान करणाऱ्यांकडून जणू त्रैलोक्याची दान होते. हे भूत, भविष्य व वर्तमानातील उत्तम तीर्थाचे महात्म्य मी तुम्हाला कथन केले. याचे पठण शिवाय धार्मिकांनाही श्रवण करविल्यास मनुष्य निसंदेह पापातून मुक्त होतो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील योजनेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 143वा अध्याय पूर्ण झाला. अध्याय 140वा. द्वादशी तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये.
मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, महाराज, त्यानंतर उत्तम द्वादशी तीर्थास जावे. येथे संपूर्ण दान, जप, हवन व बलिक्रिया नष्ट होतात. पण हे राजेंद्र, चक्रतीर्थात केलेले कर्म अक्षय असते. राजा, भूतभविष्यातील उत्तम तीर्थाचे महात्म्य मी तुम्हास सर्व पृथक रूपात कथन केले. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील द्वादशी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 140वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये. अध्याय 145वा. शिवतीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय ऋषी सांगू लागले, महाराज, त्यानंतर अतिउत्तम शिवतीर्थास जावे, ज्या देवाच्या दर्शनाने सर्व पाप नष्ट होते. शिवतीर्थात स्नान करून क्रोधावर विजय मिळवून व जितेंद्रिय होऊन श्री महादेवांचे पूजन करणाऱ्यास अग्निष्टोमाचे फल प्राप्त होते. त्या तीर्थात उपवास करून श्री शंकराचे पूजन करणाऱ्यास रुद्रलोकात निसंदेह निवृत्ती रहित गती मिळते. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील शिवतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 145वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.